स्मशानभूमीची स्वच्छता करून बसवेश्वर गणेश मंडळाने उभा केला नवा आदर्श. मंद्रुपमधील श्री महात्मा बसवेश्वर गणेशोत्सव तरुण मंडळाने आज बुधवार रोजी माळी समाज स्मशानभूमीची स्वच्छता करून तेथे वृक्षारोपण केले. येथे हिरवाई फुलवण्यासाठी बसवेश्वर मंडळाने पुढाकार घेतला. स्वच्छता मोहीमही राबवली. येथील लहान झाडांना आधार देण्यासाठी तेथीलच तिरडीच्या बांबूचा वापर केला. हा आदर्श श्री बसवेश्वर गणेशोत्सव मंडळाने समाजासमोर घालून दिला आहे. या अभियानात 100हून अधिक तरुणाईने सहभागी घेतला. स्वयंस्फूर्तीने झाडू, टोपली, खोऱ्या घेऊन स्वच्छतेला सुरुवात केली. वृक्षारोपणही केले. या झाडांमुळे पक्ष्यांचा येथील अधिवास वाढतो. याचा निसर्गाच्या समतोलासाठी दीर्घकालीन फायदा समाजाला होणार हे मात्र नक्की. अन्य गणेशोत्सव मंडळांकडूनही असे सामाजिक उपक्रम राबवण्याची गरज आहे.
मंडळाने ह्याचं नोंद घ्यावी आणि त्यांनी आपल्या समाजात हे उपक्रम राबवावे असं आमचं नम्र विनंती.
तर गणेशोत्सव मंडळ माळी गल्ली यांच्या वतीने आज माळी समाज स्मशानभूमी या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे. या मंडळाचं प्रत्येक वर्षी या ठिकाणी हा सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवला जात आहे. त्याबद्दल मी या ठिकाणी सर्व मंडळाच्या सदस्यांचं आणि मंडळाचे अध्यक्ष माळाप्पा गाले व सर्व युवकांचं मी या ठिकाणी माळी समाजाच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. असेच कार्यक्रम आपल्या मंडळाच्या वतीनं यापुढेही राबवण्यात यावे ही विनंती करतो. धन्यवाद.